काय चर्चा, चर्चा होती कशा संदर्भात काय चर्चा होती मी सांगणार नाही पक्षाची होती कळलं ना पण लोकसभ लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात परिसर होतो ते पार पडतात काल आशिषेल सुद्धा भेटून गेले होते त्या संदर्भात आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत विधेयक मंजूर करण्यात आलेला आहे कसं बघता याआधी विधेयक जे आहे हे एकमेकांना मंजूर करण्यात आले म्हणजे काय झालं विधेयक मंजूर कसं आहे या गोष्टीबद्दल काय आता आनंदच आहे पण तरी मला असं वाटतं की मराठा समाजाने जागृत राहावं मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं हे तोंडाला पाळणं पुजण्याचं काम सुरू आहे तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस पाहिजे मी जर चुकत नसील तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे त्याचा पुढे काही झालं नाही राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का ही गोष्ट आहे केंद्राची ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची हा विषय मी मागे पण सांगितलं होता की हा खूप टेक्निकल विषय आहे नुसताच ह्याच्यावरती काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखं नाही आहे हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा मराठा समाजाने एकदा विचारावत ना दहा टक्के दिले म्हणजे काय केलं कशात दहा टक्के दिलं तुम्हाला अधिकार कोणी दिले कोणत्या प्रकरण जाणार परत तिकडे पक्ष राज्य सरकार सगळा आता काय सुप्रीम कोर्टात गेलं आता आम्ही काय करू शकत नाही म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी करायच्या त्याचा काय अर्थ आहे का हेलो सम वेळ कोणको 18 मध्ये जो ऍक्ट लागू केला गेला होता पक्ष सरकारच्या वेळेला काय झालं पण त्याचा काय झालं म्हणजे या 10 टक्क्याचं इथेच सोडारलं राज्य सरकारला मोठा अधिकार आहेत का या गोष्टींचे आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत या सगळ्या अनेक राज्या राज्यांमध्ये अनेक जाती आहेत त्यांचे पण विषय आहेत हे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत हे कुठेतरी मला असं समाजाने या गोष्टी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे सर आपण ह्या विषयावर आधीच बोललेला की हे होणार नाही या नंतर राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारे सामाजिक पेढेही निर्माण झाले आहे मला कळत नाही की हे सगळं काय सुरू आहे मुळात राज्यासमोर इतके मोठे भीषण प्रश्न उभे आहेत आज आपण फेब्रुवारीमध्ये आहोत आणि आज दुष्काळाचा विषय इतका मोठा महाराष्ट्रामध्ये आहे पाण्याचा विषय इतका मोठा आहे की याच्याकडे कोणाचं लक्षच नाही निवडणुका जातीपातीचं राजकारण आरक्षण याच गोष्टींकडे आमचं लक्ष सगळ्यांचं वळवायचं आणि मूळ जे विषय आहेत ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती काही चालू आहे का या देशात किंवा राज्यामध्ये काही नाही चालू सर आजच्या बैठकीबद्दल काय प्रश्न नाही आजच्या बैठकीत काय मी हाडाबा सर पुन्हा उद्या उद्यापासून पुन्हा एकदा आरक्षणाचा घेऊन उपोषणावर ठाम आणखी कोणाच्या वोट आपको पेश की गई जो इलाके हैं जिसमें वोट कितने मिले हैं किस तरह से पार्टी तैयार है इस बार में क्या कहना चाहेंगे सर कि आने वाले लोकसभा चुनाव में मन से तैयारी कर करना देखिए अभी हमारे जो तो लोग हैं उनके साथ कभी तो अपनी चर्चा हुई उसके हिसाब से अभी आगे इस तरह से क्या करना है आपको तो नहीं बता सकता मैं तो ये आने वाले कुछ दिनों में बता दूँगी सर जरांगे को लेकर आज एक विशेष अधिवेशन बुलाया गया था ठीक